हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सुंदर अशी सकाळ झालेली आहे. दिसतंय का नाही तुम्हाला दिवस उगवलेला? जाऊ द्या, इकडचं कवळं कवळं ऊन बघा वट्ट्यावरचं. <laughs> आणि पाणी तापतंय. आमचे मॅडमच राहिले तेवढ्या, मॅडम आणि चौधरी साहेब. चौधरी साहेबांचं पाणी आंघोळीला काढून ठेवले बाथरूममध्ये आणि चौधरी साहेब धार काढतायत. आज चौधरी साहेबांच्या आधी मी धार काढून घेतली. आणि आज सकाळी सकाळी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, त्याचं कारण तुम्हाला सांगायचं आहे मला व्हिडिओ सकाळी सकाळी स्टार्ट करण्याचं, की ना आमच्या ढमीचा लंपी बरा झाला आहे बरं का, पण आहे ना ते गाठी काही काही गाठी फुटतात ना आणि काही गाठी जिरून जातात. तर त्यातली एक गाठ फुटली आहे आणि त्याच्यात ना आसडी घातली माशांनी. तर ते आज डॉक्टरांना बोलवलं आहे, येतील डॉक्टर. तर मी दाखवेन म्हणलं होतं आणि मी विसरूनच गेली. पूर्णपणे बरी झाली माझी डमी, पूर्ण दुखं वगैरे सगळी सुकून गेलेली आहेत. तर आता आसडीवरचं इंजेक्शन देऊन जातील डॉक्टर. आणि एक गाठ नाही राहिली अंगाला बघा, पण गाठ कुठली फुटली दाखवते तुम्हाला. इथं हे बघा, इथं पायाला खाली तिथली तिथं ती गाठ फुटली, इथं मांडीवरची. आणि मांडीवरची गाठ फुटली आणि त्यात ना आसडी पडली. तर डॉक्टर येतील. रात्री केलेलं डॉक्टरांना फोन. हे बघा इथं पण फुटलेत, पाठीमागं पण शेपटीच्या खाली. तर डॉक्टर इंजेक्शन देऊन जातील ना तेव्हा मग गुदगुदत्यात आहेत तिला, ते आसडी पडल्यामुळं त्या गाठी गुदगुदत्यात आहेत तिला. तर इंजेक्शन दिल्यावर त्या आसडी निघून जाते, बरी होऊन जाते. तर येतील डॉक्टर. आणि धार वगैरे काढून झालेली, तर दूध वगैरे काढून घेतले चहा बनवायला. एवढं दूध लागतं, 2-2.5 लिटरचा टोप आहे हा. <coughs> शेरू आहे, कुणी आलं गेलं चहा पाण्याला लागतं. अजून मांजरी आहेत माझ्याकडे 2-3, मग एवढं दूध लागतंच आम्हाला दिवसभर. हा मुंबईमध्ये एवढं दूध विकत घेऊन खाल्लं असतं का? नाही, तरी पण लिटरभराचा रतीब असायचा आमच्याकडे मुंबईला. पण आता लिटरभर दूध म्हणजे कुठं जाते तीच कळत नाही, पुरतच नाही आता लिटरभर दूध आम्हाला. तर चला आता छान चहा करून घेते. आंघोळ वगैरे झाली बरं का, पानुशी दिसत असेल. काय केले आंघोळ करून, थंडी केवढी वाढली, एवढी थंडी वाजते ना. आंघोळ लवकर केली आज, कारण बरीच कामं उरकायचे, कामाला पण जायचे. आणि सगळ्या तोंडाला वॅसलीन फासले, हातांना हात एकदम तडकल्यासारखे झालते.
तर वॅसलीन लावल्यावर मऊ पडतात, म्हणून सकाळी सकाळी आंघोळ करून पहिलं वॅसलीन लावून घेतलंय. तर चला आता भेटू चहा पिल्याच्या नंतर. तर मंडळी सुट्टी झालेली आहे आणि हे बघा, हे दोन लिंब दिसत आहेत ना, लिंबाची झाडं, त्याच्या पलीकडच्या शेतात मी होती कामाला. आणि म्हणजे माझ्या शेताच्या किती जवळ आहे बघा. आणि हा जो डीपी दिसतोय ना इथं, हा डीपी माझ्या रानातला. तर एवढ्या जवळ म्हणजे डीपीच्या अलीकडं माझं रान आहे. इथं डीपीच्या अलीकडं जे लिंब दिसतात आहेत ना, हे दोन तीन इथे कोपऱ्याला ऊसाच्या, तिथपर्यंत माझं शेत आहे. तर एवढ्या जवळ काम होतं म्हणून म्हटलं चला. आणि सुट्टी झालेली आहे बघा कसं दिवस मावळायला गेलाय. सूर्य बघितलं का, दिसतोय का? एकदम छोटूसा एवढीसा. तर चला, आल्यावर बायका एकमेकींसाठी थांबत नाहीत बघा. सूर्य आपले आपले रस्ते बघून पटापट पळतात. तर आम्ही पण चाललोय आता. आमची रानं इथे, त्याच्यामुळे आम्ही आरामा आरामात आपल्या रानांमध्ये बघत बघत चाललोय. आणि त्या बायकांची इकडे रानं नाहीत, म्हणजे त्यांची शेतं दुसरीकडे आहेत, म्हणून त्या पटापट गेल्या. आणि हे आमच्या रानातून आम्ही चाललोय म्हणून आम्ही आपल्या आरामात चाललोय. तर हे माझं नाही बरं का, ही पुढे चालती तिचं आहे. आणि मी माझं दाखवते की तुम्हाला. मस्त पक्षी बिक्षी उडतायत, ओरडतायत. शेरू चाललाय लुटुक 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 माझा पुढं पुढं. हा हे बघा, हे माझं रान आहे. हे ऊसाच्या खाली सगळं माझं रान. इथून जे सुरू होतंय ते कॅनलपर्यंत. हे जे आहे ते हे आमच्या शेताचं सेंटर. तणा आमचे चौधरी साहेब शेतातच आहेत. काय करतायत काय माहिती, दंड वाढतायत वाटतं. हा डीपी मी जिथं कामाला होते तिथून दिसत होता हा डीपी. आणि हे माझं शेत. This is my farm. Chaudhari साहेब अजून शेतातच आहेत. <laughs> नाही दिसत एवढ्या लांबचं. काय करताय?
हे शेत पेरून झालेले आज. खत पेरलं का हो? मग हाय. कोण म्हणलं? आणि मंडळी, रात्रीचे वाजलेले 11:45 आणि मी काय करते सांगू का? <laughs> मला असं वाटलं माझ्या गालाला काळं लागले, पण मोबाईलमध्ये काळं आहे. तर मी बनवलेत लाडू. पडला असता की लाडू. कामावरून येऊन बनवलेत, कारण आज जेवण बनवायचं नव्हतं. सकाळचं जेवण शिल्लक होतं, सगळेच उशिरा जेवले होते आणि मी तर दुपारी एवढी जेवली होती कामात की पुढं सरकता येत नव्हतं. मग म्हटलं जेवण तर नाही बनवायचे. आणि एकटीने शेव पाडली, एकटीने मिक्सरवर बारीक करून घेतलेली आणि बनवले लाडू. म्हटलं उगाच दुसऱ्यांच्या झोपमोड करत बसण्यापेक्षा आपलं आपलं आपण बनवायला स्टार्ट करावं. दिवाळी होऊन गेली, महिना झालं दिवाळी झालेली, पण म्हटलं बनवावेत लाडू. काय मला वाटत होतं की माझी मुलं येणार आहेत तेव्हा बनवेल. येणार आहेत मुलं माझी, म्हणजे ते दोघं पण येणार आहेत. माझ्या गोड गोड भाचीचा बड्डे आहे तेव्हा येणार आहेत ते दोघं पण. तर मला वाटलं होतं की आपण तेव्हा बनवावेत लाडू, पण मी विचार केला की अरे जे आहेत त्यांना का बिना लाडूचं ठेवायचं, परत एकदा बनवता येतील. तर हे कुकरभर पिठाचे झालेत बरं का. हे कुकरचा डबा, कुकरभर पिठाची बोलली का मी, सॉरी हा. कुकरचा डबा, मोठा डबा असतो ना आपला कुकरचा, दोन डबे असतात, एक छोटा आणि एक मोठा. तर मोठा डबा चोपून पीठ घेतलेले आणि त्याच्यामध्ये 50 लाडू झालेले आहेत, 50 मोजून. आणि आता खाऊन दाखवायचं तर मी नाही फोडत लाडू, कारण मला माहिती आहे माझे लाडू कधी बिघडतच नाहीत. मी स्वतःच बनवते, म्हणजे <laughs> खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. शहरात राहिलेलो, कोणाकडं बनवायला जायचं, कुणाला मदत मागायची, म्हणून मी एकटीनेच बनवायला शिकायला घेतलेलं. थोडे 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 बनवायला शिकायची आणि आता मला छान लाडू बनवता येतात, परफेक्ट लाडू बनवता येतात. मी बुंदी पाडून पण लाडू बनवते, मी म्हणजे मोकळी बुंदी पण, म्हणजे कळी कळी पाडून पण लाडू बनवते किंवा मग मोकळी बुंदी पण मोकळी बुंदी पण बनवते, अशी सुट्टी लग्नांमध्ये असते तशी, पण आपलं घरातलं खाण्यापुरतं बरं का. जास्त क्वांटिटीमध्ये मी कधी असं बनवलेलं नाही, पण आपलं घरातलं खायचं कधी माझ्याकडून <clears throat> बिघडत नाही. आणि छान झालेले लाडू. तर हे बघा, मस्त अशी मिक्सरवर शेव बारीक केलेली. पहिलं शिकताना काय करायची माहिती का, नवीन नवीन लाडू शिकत होती ना मी त्यावेळेला, मला आता तेच आठवत होतं, मी एकटीच बसलेली ना, तर मी काय करायची, मी शेव पाडायला बसायची, गरम गरम शेव बारीक करायला लागते म्हणायचं, आणि चौधरी साहेबांना बसवायची मी चुरायला शेव. नंतर नंतर एकमेकांच्या आयडिया बघून मग समजतं ना, लक्षात येतं ना, मग नंतर नंतर मी मिक्सरवर बारीक करायला लागली. आणि आता मला असं एखाद किलो पिठाचे लाडू बनवण्यासाठी कुणाची मदत लागत नाही, कुणाची म्हणजे कुणाचीच नाही. 2 किलोचे म्हणजे फक्त जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं ना तर बांधायला लागतात ना मदतीला कोणतरी.
कारण मग पाक थंड व्हायला लागला ना, असा घट्ट व्हायला लागतो आणि मग बांधायला उरकत नाहीत. तर हात बघा माझे किती लाल झालेत लाडू बनवून. माझे लाडू झाले असं मी म्हटलं तुम्हाला दाखवावं, एकदा शेअर करावं तुमच्याबरोबर. तर मस्त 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 लाडू बनवलेत मी आणि एक छान सेल्फी घेते लाडू बरोबर, म्हणजे थंबनेलला ठेवायला. चेहरा थकलेला आहे माझा, दिवसभर काम केलेलं ना लोकांच्या शेतामध्ये, पण तरी पण हाच फोटो ठेवणार आहे मी थंबनेलला बरं का. हा सांडलं बिडलं तर खाली <laughs> गोळा करत बसायला लागेल. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.